4 महिन्यात.
4 महिने झाले प्लॉट.
मग 4 महिन्यात आतापर्यंत यील्ड किती निघले, उत्पन्न किती झालं?
3-3.5 टन माल निघाला असेल यातला.
आतापर्यंत 3.5.
3.5 टन माल. मग अजून अपेक्षा काय आहे आपली?
अजून एवढाच तोडी नाही अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणजे 6-7 टनापर्यंत जाऊ शकतोय.
हा, आम्ही पहिल्यांदा वापरतो एवढा रिझल्ट आपल्याला काय आला नव्हता.
अहो, याचा वाढ.
ह्याच्या आधी प्लॉट करत होतो आम्ही, एवढा रिझल्ट रासायनिक घालायचं तेवढे 2 दिवस चालले की आणि परत आणि जावा.
हा,
इथे सर बघा,
खतरनाक सेटिंग. एका ठिकाणी किती सेटिंग आहे बघा, 1 2 3 4 5 6, 6 ठिकाणी. आणि काल माल तोडलाय काल.
एक आहे.
आता हे जे बघू शकतोय आपण, किती आपल्या चेहरा दिसतोय,
येडाईच नाही हो.
चेहरा चेहरा दिसेल आणि कुठेही डाग नाही अजिबात,
चेहरा दिसतोय किती मग डाग नाही कुठे, थ्रिप्स नाही, हे नाही, लाल कोळी नाही कुठे, एकदम स्वच्छ आहे. आणि त्याचा डेटा किती आहे बा?
स्वच्छ आहे. हा,
किडीसाठी आपण फवारणी केली, आता हे 15 दिवस झाले.
म्हणजे 15 दिवसापूर्वी तुम्ही याला फवारणी केलेली.
अरे बाप, पटना.
नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा की.
नमस्कार, संग्राम सर्जेराव चौले, राहणार ठिकपुर्ली, तालुका राधानगरी.
बरं, आता जो आपल्या पाठीमागं वांग्याचा प्लॉट दिसतोय, हा साहेब किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा हा ऍक्च्युली आता 4 महिन्याचा प्लॉट आहे.
4 महिने झाले या प्लॉटला.
हा
आता याची जर वाढ बघितली तर साधारणतः 4-4.5 फुटापर्यंत वाढ झाली
छाती एवढं आहे, छाती लेवल आहे,
4.5 का?
छातीच्या लेवल,
4.5
माझे 5'8" आहे, माझ्यापेक्षा उंच झाली, 6 फुटी उंच झाली.
उंच आहे, 6 फूट.
म्हणजे 6 फूट उंचीचा हा प्लॉट झालेला आहे आता.
ओके,
आणि
तर आता याचा हार्वेस्टिंग सुरू झाले.
सुरू.
आता आतापर्यंत किती तोडे झाले?
आतापर्यंत म्हणजे पहिला माल आपल्याला थोडा गावला, पर आठवड्यातनं एक 3 ते 4 तोडे गावलेत.
हा, बर,
पण तिथून आता जसं आंतरपीक काढलं,
म्हणजे हा आंतरपिकात होता प्लॉट.
हा आंतरपिकात होता करटोले
काय आंतरपीक होतं?
कारली म्हणजे
कारली.
हा,
देशी कारली, जंगली जंगली असते का तसली, जवळजवळ त्या कारल्याचं 1.25 लाख रुपये झालं.
देशी. बर बर.
हो,
मग आता कारली तुम्ही काढले, आता फक्त वांग्यात कारलेला काय काय वापरलेलं आणि कारल्याचं किती म्हणजे काय उत्पन्न कसं भेटलं?
उत्पन्न किती झालं?
कारल्याला म्हणजे रासायनिक आपल्याला कारल्याला चालत नाही.
हा,
जे SPDचा आहे,
SBT
SBT. हा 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 हा,
हा 13-40-13, 50-50 सॉईल हे सोडलं होतं, कारण रासायनिक सोड हा
हे जे SBTचं बायो NPK आहे ते तुम्ही फक्त कारल्याला वापरलं होतं.
आणि जर रासायनिक सोडलं तर ते मरतंय.
हा, तर तुम्हाला काय बदल वाटतो SBT मध्ये?
हो हो,
म्हणजे वापरल्यावर तुम्हाला काय रिझल्ट आले आणि कशा पद्धतीचे रिझल्ट आले?
आता हे काय बघू शकतायच तुम्ही, हे काय खोटं नाही आहे.
हे आता दिसतंय, समोर दिसतंय, तरी पण तुमच्या शब्दात सांगा.
<laughs> जसं आम्ही पहिल्यांदा वापरतो एवढा रिझल्ट आपल्याला काय आला नव्हता. ह्याच्या आधी प्लॉट करत होतो आम्ही, एवढा रिझल्ट रासायनिक घालायचं तेवढे 2 दिवस चालले की आणि परत आणि जावा, जेवढं मिळवायचं तेवढंच घेऊन जायचं,
हा,
दुकानदाराला झालं.
घेऊन यायचं. या दिवसात जर आता सगळ्यांच्या प्लॉटवर गेला रासायनिक तर ती आता किडीन त्रस्त आहेत.
खेळ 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 किडी आणि तुमचं
रस्त म्हणजे शेंडाळे असू दे
हा
शेंडाळे
किंवा बोंडाळे असू दे किंवा वांग्यामध्ये जी किडा असते ती जास्त प्रमाणात आहे.
हा हो हो,
तर तुमच्या प्लॉटमध्ये बघितलं तर कुठेही आता शेंडाळे अजिबात दिसत नाही. आता पूर्ण प्लॉट जर बघितला तर कुठेही शेंडाळे दिसत नाही अजिबात. आणि सेटिंग जर बघितलं तर एकदम बंचेस मध्ये आहेत सेटिंग.
एकदम बंचेस मध्ये.
एका एका धापीला 4-5 4-5 सेटिंग आहे. आता तुमच्या पाठीमागं पण तिथं दिसतंय
तिथं बघू शकता आता सेटिंग, खतरनाक सेटिंग.
इथे सर बघा
एका ठिकाणी किती सेटिंग आहे बघा, 1 2 3 4 5 6, 6 ठिकाणी. आणि काल माल तोडलाय, काल माल तोडून सुद्धा एवढा
एक आहे
एवढा माल शिल्लक आहे.
एवढा माल शिल्लक.
माल आहे.
काल माल आता पण माल तोडलाय की.
हे असं सगळीकडेच आहे. असं
आता पण तुम्ही हार्वेस्टिंग करून
हो, काल माल तोडलाय, आता माल तोडलाय नाही.
ह्यो माल आपण तोडत नाही.
नाही,
जसा आपल्याला माल मोठा तेवढा आपला फायदा आहे त्यात.
हा मग आता मालामध्ये जी तफावत आहे,
मोठा माल तोडला तो.
आता हे जे बघू शकतोय आपण, किती आपल्या चेहरा दिसतोय, चेहरा दिसतोय किती मग डाग नाही कुठे, थ्रिप्स नाही, हे नाही, लाल कोळी नाही कुठे, एकदम स्वच्छ आहे.
चेहरा चेहरा दिसेल आणि कुठेही डाग नाही अजिबात,
आणि त्याचा डेटा किती आहे बघा, बरोबर.
स्वच्छ आहे. हा डेटा पण बरोबर मापात आहे, अगदी हाताने घडवल्यासारखं. पूर्वी ह्या पट्ट्यातली माती वर लावली तुम्ही, बरोबर?
हा,
इकडे माती लावलेली दिसते आता. तर त्याला काय भेसळ डोस वापरला तुम्ही?
त्याला कृषीधन 4 बॅग, ग्रीन भूमी 1 बॅग आणि त्यासोबत NPK थोडं रासायनिक मध्ये वापरलं होतं आपण. 10-26-26 1 bag super
Super sizer,
size, super Sizer
sizer.
super sizer म्हणून जी आपली ग्रेड येते
हा,
ते दिल्यानंतर काय बरोबर वाटलं
ते आपण दिलेली.
काय झाला विषय, आपण एक तर ग्राहकाला म्हणजे व्यापाऱ्याला माल देत नाही, थेट आपण ग्राहक शेतकरी ते ग्राहक.
सर?
त्यामुळे ही सोडल्यामुळं जेवढं वांग आता हे होतंय, आता हेच म्हणशील तुम्ही, जर वांग हे होतंय तर उद्या तेवढं होणार वांग आपलं.
म्हणजे जी एका दिवसात ही साईज होती ती दुसऱ्या दिवशी बघितलं
त्या इथं इथं आहे बघा, ही वांग आहे बघा,
हा
असं होणार.
एवढं वांग होणार,
एवढी साईज होती, म्हणजे साईज अगदी डबल व्हायची.
डबल व्हायचे, डबल व्हायचे.
तुम्ही किती केमिकल फवारणी केली यावर, म्हणजे किडीसाठी?
किडीसाठी आपण फवारणी केली, आता हे 15 दिवस झाले.
म्हणजे 15 दिवसापूर्वी तुम्ही याला फवारणी केलेली.
अरे वा, पटणार
होय, माझ्याकडे म्हणजे पावती सुद्धा असेल.
पटणार नाही पण
हा हा
4 महिन्यात, 4 महिन्यात आतापर्यंत यील्ड किती निघले, उत्पन्न किती झालं?
4 महिने झाले पडलो.
3-3.5 टन माल निघाला असेल यातला.
आतापर्यंत 3.5.
3.5 टन माल. मग अजून अपेक्षा काय आहे आपली?
अजून एवढाच तोडी नाही अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणजे 6-7 टनापर्यंत जाऊ शकतोय.
हा,
अहो, याचा वाढदिवस घालण्यासारखा प्लॉट आहे.
होय. तुम्ही असता ना बाजारामध्ये, तुमचा काय अनुभव?
तुमचा काय अनुभव आहे म्हणजे विक्री बाबतीत?
एकरी चांगली होती ह्या वांग्यांची. औंधा चांगली वांगी आली आहेत.
आणि टेस्टीला कसं आहे? टेस्टला
चव कशी आहे?
टेस्ट
चांगली आहेत. गिराक सांगतंय व वांगी चवीला आहेत, वांगी चवीला आहेत.
मग परत एकदा घेतल्यानंतर परत ग्राहक येते, परत रिपीट होते ते.
येत्यात येत्यात येत्यात. होय. मी आता गावात कायम बसतोय प्रत्येक बुधवारी, गिराक हुडकत येते तिथं.
म्हणजे तुम्हाला शोधत येतं.
कसं विकताय?
हां, येत्यात.
किलो कसं विकताय?
80 रुपये किलो, 60, हां 60 रुपये असं जात्यात जात्यात
80 रुपये किलो ना. एवढं महाग असून तर ग्राहक घेतात.
लय शेवट मोठी झाली की 60.
60 रुपये.
बरोबर.
आता जे वांग आहे ते किती दिवसाचं वांग असेल म्हणजे कळी पडल्यापासून तुमच्या
कळी पडल्यापासून हे 4 ते 5 दिवसाचा वांगा आहे.
4 ते 5 दिवसात एवढं मोठी साईज
5 दिवस
हा
होत्या. म्हणजे तुमचं असं मत आहे की माल जर मोठा विकला तर तुम्हालाही तुम्ही पण फायद्यात
माहिती आहे.
हा,
जाताय आणि घेणाऱ्या
आणि
घेणारे फायदा, कारण का जे ह्यात आता टेस्ट आहे, जे बारकी वांगी घेतात त्यासनी एवढी टेस्ट लागत नाही, कारण का ते अजून परिपक्व झालेलं नसते.
ग्राहकाला पण परिपक्व झालेलं नाही. बरोबर.
आणि आता आपण 60-70 किलो वांगी भरल्यात, त्यातनं तुम्हाला 4 ते 5 किलो किडकी, म्हणजे किडकी नाही तर तुम्ही हे बघू शकता आता जाताना किडकी त्यात तुम्हाला मिळणार नाहीत, पण कुठेतरी एकांद्रसा डोबका ती मिळतील, पण असं कुठेतरी घासलेले अशी आम्ही वांगी बाहेर काढतो, ती वांगी नेत नाही बाजारात आपण.
बरोबर. बाजारला.
म्हणजे ॲडव्हान्स फ्लावर
हा हा
फुलगाव खतरनाक निघते.
फ्लावर हे दिलं,
हा, हे दोन दिले आणि त्यात आपण हे वापर सिलिकॉन पावडर, ते मारल्यापासून आता हे बघताय विषयच नाही.
सिलिकॉन पावडर.
ह्याच्या आधी
ग्राहक म्हणायचं काय किती दिवसाचा माल आणला येऊ,
माल कलर दिसत नसतो.
म्हणजे जून दिसायचा माल,
कलर्स काय जून दिसत होता.
हा टरटरीत असा दिसायचा.
टरटरीत जाम. ॲडव्हान्स फ्लावर आणि हे दिल्यानंतर आठवड्यात नाही
पावसामुळे आपल्याला ते शक्य झालं नव्हतं मारणं.
फवारणी कराय.
50 किलो निघणारी वांगी आता दररोज 70 किलो निघाले.
तरी खर्च नाही म्हणला म्हणजे टक्केवारीत काढायचं म्हणला तर 40 ते 50%, 50% जात.
40 ते 50% घट झाल्या खर्चात आणि उत्पन्नात
हा, उत्पन्नात डबल झालोय आपण.
म्हणजे उत्पन्नात डबल होऊन खर्चात 50% घट झाली.
घट झाली.
पण तुम्हाला मार्गदर्शन कुणाचं लाभलं?
आम्हाला मार्गदर्शन गावले विजय कोईगडीकर साहेब.
कोयगडे साहेब पुढे या की.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा एक.
Vijay Anandrao Khuigade, Aishwarya agro Kurukali. Mobile number 9403465071.
म्हणजे 20,000 रुपये कोथिंबीरची, 1.25 लाख रुपये तुमच्या
हा
करटुले करटुल्याचे
कारल्याची, करटुल्याची, म्हणजे
हा,
आणि हे
साधारणतः 1,45,000 तुम्ही ऑलरेडी यात मिळवल्यात
मिळवले.
मिळवलं मिळवलं.
आणि अजून वांगी सुरूच आहेत.
हा.
हां.
म्हणजे 20 गुंठ्यामध्ये साहेब 5-5 एकर जमीन असणारा शेतकरी मिळवू शकत नाही.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
तेच तुम्ही 20 गुंठ्यात मिळवलंय, तर याला कोण कारणीभूत आहे असं वाटतं तुम्हाला?
ह्याला एकच कारणीभूत आहे, SBT.
SBT.
म्हणजे SBT मुळे हे तुम्हाला शक्य झालं.
शक्य आहे, शक्य आहे.
ओके.
जय SBT.
जय SBT.
जय जय SBT.
जय जय SBT.
धन्यवाद सर.